हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या Meena vlog या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही जात आहोत सिन्नरला, थोडंसं काम आहे त्यामुळे चाललोय आम्ही सिन्नरला. तसंच आम्ही मी माझ्या माहेरी पण जाणार आहे. तर बघू पुढे काय काय होतंय ते. आपण घरी निघ घरून निघालो तेव्हा पाऊस नव्हता अजिबात. इकडे पाऊस झालेला आहे वाटतंय ना.
हा, झालेलं दिसतोय.
हम्म, आपल्याकडे मस्त कोरडं झालेलं होतं.
सकाळपासून पाऊसच नाही आपल्या इकडं.
हम्म, आणि इकडं बाई ना आता बी पाऊस येऊन गेलेला वाटतोय इथं, ओलं दिसतंय.
मग काय बदलून घ्यायला लागेल का? काय म्हणलं?
गाडी नंबरचा दुसरा फास्टॅग आहे, हा नाहीच आहे.
हा का?
हा,
मग रे आता
तुझं यांना विचारून घ्यायचं.
बंद करूनच घ्यायला लागेल ते.
ते नाही एखाद्या वेळेस विचारूनच घ्यावं थोडस.
थांबून
दरवेळेस असंच होतंय आपलं.
प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला पाहिजे पण
हम्म, तेच ना.
नाही तर मग काय, तो चालू करून घ्यावं पण तोच आहे ना.
हा, याच्यात किती पैसे बाकी आहे अजून?
आहे दोन अडीचशे रुपये.
हा का?
कधीचे पैसे काय केले होते आपण, वर्ष झालं.
हम्म,
लय पैसे नाही.
पाऊस चालू झालाय बघा इकडं. इकडं आहे ना ते बघा पुढे सिन्नरकडे बी पाऊस दिसतोय ना चांगला.
हो, चांगलं आहे.
हम्म
चांगलं आलाय जोरात आता काय.
नाशिकला पाऊस नाशिकला पाऊस नाही, इकडे पाऊस आहे.
हम्म हम्म हा ना, तेच ना, आपल्याकडं नाही. पावसाचं मोठ्या गाडीत बाहेर निघालं का भारी वाटतं.
आता तुमची हाल झाले असते मॅडम साहेब,
मग किती हाल झाले असते गाडीवर.
लय शिव्या दिल्या असते मी.
<laughs> तेव्हा ते जय मल्हार.
इथं आता आम्ही आलेलो आहे सिन्नरला, यांच्या मित्राच्या मुलीच्या इथं, प्रियंकाच्या इथं. तर तिचंही हे छोटंसं गार्डन आहे, फक्त गार्डनचाच शूट घेतला, बाकीचं काही घेतला नाही मी इथं. इथे आता प्रियंकाच्या घरून निघालो होतो, तिथं ते म्हणत होते आम्हाला जेवण करून जा, पण मला माहेरी पण जायचं होतं आणि तिथं स्वयंपाक करून ठेवणार होते ते. मग सा थोडासा अंधारात झाला होता जायला. तर आलोय आम्ही आता माहेरी शिवड्याला. ही भावाचं दुकान आहे, किराणा दुकान. ही भावाची मुलगी आहे आरोही, ती पण आमचा व्हिडिओ काढू राहिली आहे. टिंक्या ग,
सुट्टी कोणाला? मला काय सुट्टी आली?
टिंक्या कुठे गेला?
काय मोबाईल फिरी तो कोण इकडे?
हे बघा इथं आता माझ्या भाऊजाई ना आमच्यासाठी आखाड केलेला आहे. आईने केले चाणक्या ह्या. हे बघा या चाणक्या. इथं भात आहे, इथं रश्शी आणि भजे काढू राहिली. इथे स्वयंपाक झालेला होता त्यांचा. मग आम्ही गेलो लगेच, थोडंसं पाच मिनटं बसलो आणि जेवण करायला बसलो लगेच. मग इथं जेवण वगैरे झालं. हे बघा गावाला थंडी वाजती म्हणून आम्ही शेकोटी करून शेकत बसलोय. जेवण झालंय, जेवण झाल्यावर तर जास्तच थंडी वाजती. आई मी शेकत बसले. खेड्यावर अशी लाईट जाती, पाऊस नसला बी नसला बी ना. आता काय पाऊस चालू नाही बाहेर, तरी लाईट गेली आणि मच्छर जास्त चावू राहिले ना, म्हणून हा दूर केला होता. शेकू शेकायचं बी काम होतं आणि मच्छरांचं बी काम होतंय.